आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी केला मये मतदारसंघाविषयी सांगाचे म्हणजे मये मतदारसंघ व भारतीय जनता पक्षाचा भाले किल्ला पहिलीपासूनच झाला आम्ही लहान काम जे लहान आशिले साधारण एकोणीशे अठ्ठ्याऐंशी नव्वद या कालावधीत त्यावेळेपासून ह्या मतदारसंघात ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाक उचलून धरलो आणि गोयभर हे काम व्हापातले कार्यकर्ते अनंत भाई आशिले सगळे आशिले आज आमच्या ना ते याद जातातची ह्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीन पक्षाचे काम म्हणजे म्हणजे घरचे काम अशा पद्धतीन काम पुढे व्हाले आज जे आम्ही पळतात त्यांची सगळ्यांची परिश्रमाची देण असा असं म्हणतात आम्ही आणि म्हणून आज पक्ष गोयंत झालाच परंतु आर्क्या सामान्य मनशात पाच पाच वेळा त्या मतदारसंघात निवडून दिवपचे काम जे असा त्या कार्यकर्त्याच्या परिश्रमान तुमच्या सगळ्यांच्या आधारान झाले असं आणि गोचा विकास जे भारतीय जनता पक्ष सदांच मानता की राजकारण ते आमचे साध्य नाही झाले आता जिंकले आम्ही आमच्या मनाची इच्छा पूर्ण झाली स्वप्न पूर्ण झालं असं खोच कार्यकर्ता म्हणून आमदार म्हणून मंत्री म्हणतात पण हे एक आमचे लोकांचे काम समाजाचे काम एक साधन मानतात हे हत्यार जर आमक मेळा ते संपूर्ण समाजाचे आणि मतदारसंघाचे राज्याचे काम साधनाचा उपयोग करून जाता तितला विकास आपापल्या मतदारसंघाचा करून को विकास विक भायला विकास झालाच झाला परंतु एक बऱ्या पक्षाक मनीस जोडपाचे काम बरे पक्षाक कार्यकर्त जोडपाचे काम आणि ताज्या कार्यकर्त्याच्या परिश्रमाच्या आधारे आणि समाजाचे काम नेटान फुडे आम्ही सगळे पळतात आम्हाला खूप यश दिलं सगळ्यांना गोयचे जनतेचे आभारी असतात की अवघ्या दिसत आम्ही अठ्ठ्याऐशां तसे सत्त्याऐश अठ्ठ्याऐशे काम सुरू केले पण ते वर्सांनी भारतीय जनता पक्षाचं आमदार निवडून दिवप भाग्य सगळ्यांनी आमक दिले आणि सदांच सांगा दिसतं की हा कदाचित एकमेव एखादा एक दुसरं सरपंच असलो त्यावेळेस परंतु तू पहिलं सरपंच पहिलं आमदार पहिला खासदार पहिला मंत्री हा मान जो तुम्ही सगळ्यांनी दिला तुमच्यामुळे मेळा असे हा अजून मानता आणि म्हणून तुमचं जर ऋण जे असा जन्मजन्मी केटचे ना आणि म्हणूनच हे असे काय कायम काम करण्याची ताकद जी दिली आणि ह्या मये मतदारसंघांना खास दिली इलेक्शन घे मेजॉरिटी म्हणजे सगळ्यात जास्त वोट जास्त मार्जिन ह्या मये मतदारसंघांना दिले असा आणि एकच मुद्दा कसा पंचवीस खूप काय करू ना का म्हणतले पण आम्ही पाच पचे पाच वर्षांचा अहवाल जो असा सगळ्यांक दिला कामाचा अहवाल दिला आणि कामं जातात ती प्रत्येक लोकांनी तुम्ही सगळ्यांनी दोळ्याने पळलात पण तिथे आम्हाला चढ उलावची गरज ना एक तीन शॉर्ट सांगपा म्हणजे आम्ही ह्या सगळ्या पाच वर्षां बाराशे प्रोजेक्ट आम्ही तयार केले राजाचे बाराशे प्रोजेक्ट आम्ही ह्या हिरे हाले कसातून आणि ते सगळ्या मतदारसंघात सगळ्या पंचायती किती ना किती एक दोन एक दोन एक दोन प्रोजेक्ट केले आणि ते प्रोजेक्ट जे किती केले ते लॉ पंचायतीन सांगले आणि आम्ही सगळे केले त्याचबरोबर जी जी मंत्रालय आमकां मेळ त्या मंत्रालयाच्या माध्यमातून प्रोजेक्ट हांगा हाडले त्याचबरोबर ताज्या भायर वचून सी एस आर फंडाच्या माध्यमातून सुद्दां खुबशे प्रोजेक्ट एज्युकेशन आणि एज्युकेशन आणि मेडिकल ह्या हातुनच्यान हे सगळे प्रोजेक्ट जास्तीत जास्त दिवप प्रयत्न केले ताचो आलेख एक आठ दिसा तुमच्या हातान हातात प्रिंट करून सगळ्या मतदार मतदारांक आमचे देतले आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांक देतले आणि खंयच्याच अशा विरोधान विरोधकान आमच्या भाऊचेर कसले किचड असो उखललो ना हे कारण कितें भाऊ जर निर्मळ असा जाल्यार त्या नेतृत्वाक कोण दोष देऊ शकना अशा तरेचे नेतृत्व आमकां आयज लाभले असा आणि ह्या नेतृत्वाक सबंद गोयभर आणि सबंद भारतभर प्रसंत पसंती असा आज आमकां अशा तरेचे नेतृत्व लाभलेले असा आणि ते सव्यांदा आमच्या उत्तर गोयचे प्रतिनिधित्व लागून तत्पर आसा आओ विनंती करता भाऊ की सगळ्या कार्यकर्त्यां